हाय, मी धनश्री व्हटकर (लोणंदकर) आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना. तर माझं जीवन म्हणलं तर बालपणापासनं, बालपण म्हणलं तरी एवढं बी नाही, एक मला कळत असेल असं एक 5-6 वर्षाचं असेल तेव्हापासूनचं सांगते. मी काहीतरी पहिलीत म्हणजे 6 वर्षाची 7 वर्षाची असेल. आणि माझी एक बहीण आहे, माझ्यापेक्षा 1 वर्षानं लहान. माझा भाऊ माझ्यापेक्षा 3 वर्षानं लहान, 3 ते 4 वर्षानं लहान असेल. आणि लहानपण म्हणलं की माणसाला बालपण आठवतं, मस्ती मजा सगळं नाही का. आणि माझे वडील मी 6-7 वर्षाचे असताना आम्हाला सोडून देवाघरी गेले. माझी आई सविता शिवाजी कचरे. तर तेव्हापासनं म्हणजे आईनंच सांभाळ केला, कधी वडिलांची उणीव नाही भासून दिली तिनं. तर तिच्याविषयी बोलत राहील. लहानपण म्हणलं की कसं माणसं म्हणजे लहान मुलांचा आनंदी ही असं जातं, तसं माझं आनंदी गेलं म्हणायचं. आईनं वडिलाची जाग घेऊन सांभाळ केला नाही का असं. आमची आई शेत होतं ते शेतात काम करायची दिवसभर, सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजले तरी तिला कळायचं नाही. रानातच राहे म्हणजे हे काम ते काम ते काम चालायचं तिथं शेतातच. आम्ही शाळेत जायचो, आम्ही लहान होतो, परंतु मला कळत असेल असं सांगते. अपघाती निधन म्हणलं तरी वडिलांचं म्हणजे त्यांना आदल्या दिवशी दवाखान्यात हे केलं होतं, त्यांना नाही का उलट्या वगैरे होत होते असं, ते अपघातीच निधन झालं. सकाळी आईचं मला चांगलं आठवतं की नॉर्मली म्हणजे एवढं बी नाही, सकाळचं आई चुलीपाशी पाणी तापवत होती, दवाखान्यात आजी वगैरे होते. आणि वडिलांची बॉडी मला आठवत असं असं गुलाबी शालीत गुंडवून आणली होती.
आणि तिथूनच माझा जीवन प्रवास हा सुरुवात झाली खऱ्या अर्थानं. असं की मला तुमच्याशी शेअर करू वाटलं यूट्यूब फॅमिलीशी, म्हणून मी शेअर करते. थोडक्यात काय झालं ते बी सांगते. वडिलांनी म्हणजे नाही का अशी बॉडी आणली, आम्हाला काही समजत होतं, आम्ही लहानच होतो. आम्ही फक्त म्हणायचो की नाही का अशी बॉडी आणून अशी ठेवल्यानंतर आई मोठ्यानं ओरडली किंचाळली. आम्हाला म्हणजे काय कळतच नव्हतं. आम्ही म्हणायचो लोकांना काय झाले, कमन ही लोकं रडतात नाही का. भाऊ म्हणायचा पप्पा भूर गेले, गाडीत बसून भूर गेले नाही का. असं म्हणजे काय कळत नाही, कुणी लहानच होतो ना आम्ही, एवढं म्हणजे 6-7 वर्षाचं म्हणजे काय एवढं मोठं नव्हतं. त्याच्यानंतर ना म्हणजे काय कळत नाही, आम्हाला भुका लागल्या, आम्हाला जेवण वाढा, हे काय होतंय, कमन आहे ना ही लोकं रडतात की बाबा आपली आई रडती, असं म्हणजे काय एवढं जाणवतच नव्हतं की नक्की हे काय होतंय. मग त्याच्यानंतर ना वडील माझे ड्रायव्हर होते. मग आई आई असं म्हणजे नाही का आपल्या ना सावरण्याचा कार्यक्रम होतो, सावरण्याचा कार्यक्रम आला, आई अशी एकटीच बसलेली आणि आमच्या आईला मिस्त्री घासायला, तर तिनं ना असं म्हणजे भानच नव्हतं की असं का झालं, म्हणजे कल्पना करू शकतो ना आपण. खूप वाईट, असं कुणालाही येऊ नये. तिथून पुढं माझ्या आईचा बी प्रवास चालू झाला, वाईट, खूप वाईट. तर त्याच्यानंतर मग म्हणजे खूप म्हणजे हालाकीचे दिवस चालू झाले, सांगायचं म्हणजे खूप वाईट. त्याचा उच्चार होत जाईल पुढं पुढं. आमच्या आई सकाळचं म्हणजे नाही का झालं, आता थोडे दिवस गेले, आम्ही शाळेत जायला लागलो, म्हणजे शाळेत जातच होतो. थोडक्यात 7 वर्षाचं म्हणजे शाळेत जातच होते मी, काहीतरी मला आठवते. पण वडील हा लय मोठा आधार असतो आणि वडिलांची जागा ना कोणीच उणीव भरू शकत नाही. पण आमच्या आईनं कधी आम्हाला वडील आठवणच दिलं नाहीत.